हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स मला एका मॅडमची कमेंट्स आलेली की त्यांना लायपोमाचा त्रास आहे. म्हणजे काय की त्यांना शरीरावरती ना का म्हणजे खूप जणांना हा प्रॉब्लेम होतो, कारण माझ्या सुद्धा असं झालेलं आहे. मला पण इथे हातावरती अशी एक गाठ होती. म्हणजे आपली जी काही चरबी असते ना ती बोलतात एकाच जागेवरती जमा होऊन आपल्याला अशा गाठी तयार होतात. तर काहींच्या गाठी अशा वरती असतात किंवा काहींच्या असं पूर्ण आतमधून दिसतात. तर असं मला सुद्धा झालेलं, पण ज्या वेळेला मी त्या एक्सरसाइज करूनच माझा कमी झालेला आहे, इकडे सुद्धा होती मला. तर अशा खूप जणांना काही प्रॉब्लेम्स असतात की खूप अशा खूप साऱ्या समस्या आहेत, पण त्यासाठी ना तुम्ही डॉक्टरांचा सल्ला सुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे. तुम्हाला तुम्हाला जे काही आयुर्वेदिक जे औषध आहे ती सुद्धा तुम्हाला चालू ठेवायची, पण त्याच्यासोबतच तुम्हाला थोडं दररोज ना तुमच्या शरीराची हालचाल करायची, स्ट्रेचिंग करायचे. त्यामुळे ना तुम्ही तुमचा जो आजार आहे ना, म्हणजे असा मोठा काही आजार नाही आहे हा, कारण हा आजार एकदम नॉर्मल आहे, तुम्ही आरामशीर कमी करणार आहात, त्याच्यात टेन्शन घेण्यासारखं हे काहीही नाहीये. तर काय होतं की आपली शरीरावरची जी चरबी असते ना ती काय काय ठिकाणी जमा होते, त्याच्यामुळे अशा गाठी तयार होतात. तर त्यासाठी ना एकदम मी तुम्हाला साधे व्यायाम दाखवणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही तुमचं वजन सुद्धा कमी करू शकता आणि हा तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे ना तो सुद्धा तुमचा कमी होणार आहे. फक्त तुम्हाला दररोज करत राहायचं आहे. एक दिवस केलं, दोन दिवस केलं असं करायचं नाही. कंटिन्युअली तुमच्या पूर्ण दिवसभरात तुम्हाला तुमचा टायमिंग फिक्स करायचा आहे एक्सरसाइजचा. आणि फक्त तीस मिनिटं केला ना एक्सरसाइज तरीही चालेल, जेवढा वेळ भेटतोय तेवढा वेळ करा, पण दररोज करा. तर मग चला इथे मी तुम्हाला ना काही एकदम सिंपल योगासने दाखवणार आहे आणि तुम्हाला इथे प्राणायाम दाखवणार आहे. जर तुम्ही रेग्युलरली करत राहिलात ना तर तुमचे जे काही आजार आहेत पोटापासून किंवा काही लोकांना श्वासाचा त्रास असतो तो तो सुद्धा कमी होणार आहे. तुमच्या ज्या काही गाठी जमा झालेल्या आहेत त्या सुद्धा कमी होणार आहेत. वेळ द्या शरीराला. तर मग चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. तर सगळ्यात आपल्याला पहिल्यांदा आपल्याला फर्स्ट आपण योगासन पाहणार आहोत, ते म्हणजे आपल्याला पाठीवरती झोपायचं आहे. आता या आसनमुळे ना तुम्ही तुमच्या पोटावरचा पोटाला जे काही त्रा आजार आहेत ते बरे होणार आहेत. गॅसचा प्रॉब्लेम, गुडघेदुखीचा प्रॉब्लेम, पाठदुखी, कंबरदुखी, म्हणजे बघा जर तुम्ही ही योगासने डेली तुमच्या लाईफमध्ये ठेवली तर तुम्ही तुमच्या शरीराला एवढं तुम्ही मजबूत बनवू शकता ना फ्रेंड्स, तुम्हाला डॉक्टरकडे जायची सुद्धा गरज नाहीये. आता हे तुम्हाला काय करायचंय, पवन मुक्तासन. तुम्हाला तुमचा उजवा पाय वरती उचलायचा आहे, थोडासा फोल्ड करायचा आहे, दोन्ही हाताने इथे इंटरलॉक करायचंय. आता जर मानेचा त्रास असेल तर मान वरती उचलू नका. जर तुम्ही मान इझिली वरती उचलू शकत असाल तर तुम्हाला वरती उचलायचे. तुमची चीन तुमच्या इथे गुडघ्याला टच करण्याचा प्रयत्न करायचा आणि तुम्हाला इथे होल्ड राहायचंय. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. जर मानेचा त्रास असेल तर फक्त पाय असा ठेवलात ना तरीही चालेल, पण तुम्हाला पूर्ण वीस वेळा काउंट करायचंय आणि असंच होल्डच राहायचं आहे आणि असं तुम्हाला दहा वेळा करायचंय. सुरुवातीला पाच वेळा केलं तरीही चालेल. पाय सोडून द्यायचा, रिलॅक्समध्ये ठेवायचं. त्यानंतर डावा पाय फोल्ड, पोटावरती घेऊन यायचंय, वरती उठायचंय and hold. One two three. मी इथे फास्ट काउंटिंग करते, तुम्हाला स्लो करायचंय. आणि जर तुम्हाला काउंटिंग जमणार नसेल तर मोबाईलचा टायमिंग लावा, असं केलं ना तरीही चालेल. And relax. आता दोन्ही पायकडे पाय खाली ठेवायचा. आता दोन्ही पाय वरती घेऊन यायचे, पाय वरती फोल्ड, दोन्ही पाय पोटावरती. पोटावरती दाब आल्यामुळे ना तुमच्या पोटावरची चरबी कमी होणार आहे. श्वास घ्यायचा आहे, मानवरती, वरती गेल्यावरती श्वास सोडून द्यायचा आहे आणि नॉर्मल ब्रिदिंग ठेवायचे. Hold. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. Relax व्हायचं आहे. आता इथे आपल्याला पोटावरती झोपायचं आहे. आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे दोन्ही पाय तुम्हाला एकत्र ठेवायचे आहेत आणि डोकं खाली ठेवायचंय, दोन्ही हात चेस्टच्या बाजूला ठेवायचे आणि इथे आपण भुजंगासन करणार आहोत. यामुळे तुम्हाला जर थायरॉइड असेल, पाठदुखी, कंबरदुखी आणि ज्या लोकांना म्हणजे पोटावरचा फॅट कमी करायचा आहे, पुढे चेस्टवरचा फॅट कमी करायचा आहे, त्यासाठी सुद्धा हे योगासन खूप छान आहे. श्वास घ्यायचा आहे, वरती उठायचंय. आता ज्या लोकांना कंबरदुखी, पाठदुखी आहे त्यांनी ते समोर बघायचंय, जर नसेल तर वरती बघू शकता, पाठीमागे बँड व्हायचा आहे आणि ते होल्ड राहायचंय. असं तुम्हाला दहा वेळा करायचंय. हळूहळू करा, घाई करायची नाहीये. यामुळे ना तुमचं शरीर पूर्ण स्ट्रेच होणार आहे आणि ज्या काही तुमच्या शरीरावरच्या गाठी आहेत ना फ्रेंड्स, त्या कमी होणार आहेत. इथे रिलॅक्स व्हायचंय. आता हे तुमचे दहा सेट मारून झाले, सुरुवातीला पाच मारले तरीही चालतील. आता इथे नेक्स्ट आपल्याला काय करायचंय, आपल्या गुडघ्यांवरती यायचंय. ज्यांना गुडघेदुखीचा त्रास असेल खूप जास्त त्यांनी ही एक्सरसाइज करू नका, स्किप करा. ते तुम्ही काय करणार आहात, गुडघ्यांवरती तुम्हाला दोन्ही पायांमध्ये थोडंसं अंतर आणि वरती उठायचंय. इथे आपण वृष्टासन करणार आहोत. आता वृष्टासन तुम्हाला जमणार नाही तर काय करा, पायाला पूर्ण पकडून तुम्हाला पाठीमागे जायचंय. तर बऱ्याच वेळेला काय होईल की खूप जणांना हे आसन जमणार नाही, तर त्यासाठी काय करायचंय, दोन्ही हात इथे कमरेवरती ठेवायचे, कमरेवरती ठेवायचे, श्वास घ्यायचे आणि हळूहळू पाठीमागे जायचंय, जेवढं जाऊ शकता तेवढं. आणि इथे होल्ड होल्ड राहायचंय अँड स्लोली रिलॅक्स. किंवा तुम्ही एका हाताने केलं ना तरीही चालेल, म्हणजे तुमचा डाव्या हाताने तुमच्या डाव्या पायाला पकडायचंय, उजवा हात वरती आणि होल्ड.
ह्या पोझिशनमध्ये सुद्धा तुम्ही होल्ड राहू शकता. त्यामुळे पूर्ण शरीर तुमचं खेचलं जातं, ताण येतो. अँड रिलॅक्स. असं तुम्हाला पाच वेळा करायचं आहे. आता इथे आपण नेक्स्ट पाहणार आहोत. ह्याच पोझिशनमध्ये आपल्याला बसायचं आहे. आता इथे आपण बालासन करणार आहोत. दोन्ही पाय थोडेसे ओपन करायचे आहेत. पाठीमागून हिप्सवरचा आपला भाग वरती उचलायचा नाही, हात समोर ठेवायचे. हळूहळू हात पुढे घेऊन जायचे, हात पूर्ण स्ट्रेच करायचे आणि इथे होल्ड राहायचे. जेवढा वेळ राहू शकता तेवढा वेळ राहायचं. असं दहा वेळा करायचंय. पूर्ण शरीर तुमचं स्ट्रेच होणार आहे, रिलॅक्स होणार आहे. पाठीचा तुम्हाला आराम मिळणार आहे, पाठीला पोटावरती दाब येणार आहे. अँड स्लोली रिलॅक्स व्हायचे, स्लोली पाठी यायचं. आता ही जी सगळी आसनं आहेत ना फ्रेंड्स, ही तुमची करून झाली. डेली करा, फक्त आठ दिवस करा. दहा दहा वेळा तुम्हाला सेट मारायचे, होल्ड राहायचं आहे. मला कमेंट्स ना तुम्ही आठ दिवसानंतर करून सांगा तुम्हाला काय तुमच्या शरीरामध्ये फरक दिसला. तर आता इथे आपण pranayam पाहणार आहोत. तर pranayam पाहणार आहोत अनुलोम विलोम. तर तुम्हाला काय करायचंय, तुमची अंगठ्याच्या जे साईडची दोन आपले मिडल फिंगर्स आहेत ते तुम्हाला बंद करायचे. हे दोन्ही फिंगर्स चालू ठेवायचे आणि इथे तुम्हाला तुमचं राईट नोस्ट्रल क्लोज करायचं आहे. लेफ्टने तुम्हाला लेफ्ट नोस्ट्रलने श्वास घ्यायचा आहे. लेफ्ट नोस्ट्रल बंद, राईटने तुम्हाला श्वास सोडून द्यायचा आहे. पुन्हा राईटने तुम्हाला श्वास घ्यायचा आहे. राईट क्लोज बंद करायचंय, लेफ्टने सोडून द्यायचंय. पुन्हा लेफ्टने श्वास घेतला. असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय.
असं तुम्हाला दहा वेळा पंधरा वेळा असं करायचंय. सुरुवातीला हळू करा, पाठ वगैरे कंबर सरळ ठेवायचे आहे. आता इथे तुमचं ह्या जे pranayam आहेत ना हे तुम्हाला रेग्युलर करायचे आहेत आणि शेवटला तुम्हाला नॉर्मल तुम्हाला श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत राहायचंय, डोळे बंद ठेवायचे, सगळं लक्ष तुमचं श्वासावरती ठेवायचं आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.